नमस्कार. आज आपण क, म, आ, ल ही नवीन अक्षरे शिकणार आहोत. क प. माझ्या मागे म्हणा क प. कपाट. माझ्या मागे म्हणा कपाट. हे काय आहे? कमळ. माझ्या मागे म्हणा कमळ. ही आहे मगर. माझ्या मागे म्हणा मगर. मका. माझ्या मागे म्हणा मका. हा आहे मासा. माझ्या मागे म्हणा मासा. हा आहे लसूण. माझ्या मागे म्हणा लसूण. हे काय आहे? लेझीम. माझ्या मागे म्हणा लेझीम. ही आहे लवंग. माझ्या मागे म्हणा लवंग. आरसा. हा आहे आरसा. आगगाडी. माझ्या मागे म्हणा आगगाडी. आई. ही आहे आई. धन्यवाद.